अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या बावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो हो, आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये प्रशस्त रस्ते प्रत्येक बाजूला डिमार्केशन संपूर्ण साइटला पार कंपाऊंड रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईट ची सोय संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड संपूर्ण प्लॉटधारकांना आवश्यक वीज कनेक्शन साठी स्वतंत्र डीपीची सोय आणि अशा अनेक सुविधांसह युक्त माऊली नगर मध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध साइटचा पत्ता विठू माऊली नगर एमआयटी स्कूलच्या पाठीमागे पालखी त्याजवळ सातारा रोड वाखरी तालुका पंढरपूर घडागुडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पीव म्हणजे पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल ऐकॉन वर क्लिक करा राज्य मंत्रिमंडळाने नुकतेच टेंभू म्हैसाळ निरा उजवा कालवा या योजनातून अतिरिक्त पाणी देऊन नव्यानं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मान्यता देऊन आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला तालुक्यातील के जनतेच्या वतीनं आभार मानण्यासाठी शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सांगोला येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते या सभेस खासदार रणजित सिंह निंबाळकर आमदार शहाजीबापू पाटील माजी आमदार दीपकाबा बासाळुके पाटील भाऊसाहेब रुपनवर बाबूराव गायकवाड बाळासाहेब केदार व शहरातील व ग्रामीण भागातील नागरिक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना आमदार शहाजीबापू पाटील यांनी एकोणीसशे नव्वद पासूनच तालुक्यातील राजकीय संघर्ष सांगताना अनेक घटनांना उजाळा दिला तर टीका करणार नाही असे म्हणत असतानाच त्यांनी देशमुख बंधूंना आता सांगोल्याला परत पाठ सांगोल्यातून परत पाठवायचा आहे असा जोरदार निशाणा साधला पहा काय म्हणाले आमदार शहाजी बापू पाटील तालुक्याच्या इतिहासातील या ऐतिहासिक सभेला आणि पहिलं वंदन करतो वंदन करतो हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज धर्मवेळी संभाजी महाराज राजश्री शाहू महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती महात्मा फुले लोकशाहीर राज माता राजमाता अहिल्यादेवी या सर्वांना पहिलं की नतमस्तक या सभेच्या सुधार आणि काका भरतो स्वर्गीय काकासाहेब सामंत स्वर्गीय दादासाहेब शिंदे स्वर्गीय टाकी आणि हे दिलंच तुम्हाला आणि हे कसं घ्यायचं शिकवलं मला ते खासदार साहेबांच्या वतीन स्वर्गीय लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांना वंदन करत मित्रांनो हा सांगोला तालुक्याच्या इतिहासातील एक ऐतिहासिक दिवस आहे सुवर्णमय हा दिवस आहे हजार वर्षापासून तरसलेली तुमची माझी भूमी होती दुष्काळग्रस्त भूमी होती आवर्षणग्रस्त भूमी होते शेकडो वर्ष झालं आमच्या तालुक्याला एकच माहीत होत रोजगार आम्ही जर काम आणि पाण्याचा टँक तरी सोडून काही माहीत मोठे स्वप्न आपल्याला कोणी कधी दाखवले नाही मोठे स्वप्न कधी कोणी पण आपल्याला भोव दिली नाही थोडं जरी तरणपाट्या एखादा पोरग थोडं काय बोलतो जाग त्या त्याला दाबणारी त्या तालुक्यात शे चारशे नेत्यांची मोठी फळी होती आणि तिथेच मी काय दाबला गेला होता मी काय दुसरीकडून कुणी दाबला गेला नव्हता मी काय स्वर्गातन पाणी आणले नाही मी वगैरेच नाही आबाळात पाणी पडणार नाही ते जमिनीतनच पाणी येणार नाही जिथे येणार उत्तर आहे तिथनच येणार आहे माग मागे असत चाळीस वर्षापूर्वी हीच आलं असत <स्थारीण> मागायचं नाही त्याला करायचं कोणी काय आणि नव्वद साली मी या तालुक्यात ज्यावेळी मी एन एस वाय युवक काँग्रेसची चळवळ चालवत होतो महाराष्ट्रभर फिरत होतो अनेक तालुक्यांना भाषण केली अनेक तालुक्यांना मेळावे केले अनेक तालुक्यांना मुक्काम केले हजारो लाखो किलोमीटरचा प्रवास केला आणि हिरवी घड तिकडे शेती बघितल्यानंतर मला माझ्या पोटात पडत आज तुम्ही कॅनॉल बोलताय काका गेले काका गेरा उजवा कालवा तुम्हाला कुणालाच माहीत दादालाही माहीत नाही तुम्हालाही नाही निद्रा उजवा कालवाही मला माहीत अगदी माझ्या गावावरील माझ्या रानातील माझ्या खाली केरा एकर रान गेलेला सव्वा महिन्याची पाळायची दादा पंढरपूर सांगून सव्वा महिन्याच्या पाळीत पंधरा दिवस सांगोल तालुक्याला पाणी पंधरा दिवस पंढरपूर तालुक्याला पाणी माझ्या आईची माझ्या चुलट्याची कनालच्या फाट्यावर तुडूम गाव गोळा मी होण्या दगड घेऊन उभा खोऱ्या खोऱ्यातो मोडदार तुला धाकवतो आमचं झाल्याचे तुला पाणी देतो बाळपणात ही पाणी पाटकरी आला शेतकरी थरता थरता सुनामा हो तू जप होतो आणि त्या दिवसापासून मला माझी आई सांगत शेजा काय काही बिकरण देतो लेट मोठ मोठ बोलतोय पण पाणी त्याला आईने मला घेतलेलं आईच्या पोटपणा बसून ती तिथे तुझं वचन मी तुला मी पूर्ण केले आता पाणी पुतणं आपण मागू शकत नाही एवढं सगळं पाणी आपण कुणी काय म्हणलं कुणी टीका केली आपल्याला भूतकाळ जायचं नाही कुणाला हे नाव ठेवायची नाही ते आता कुणाला हे वाईट आपल्याला भविष्याचा वेग घेण्यासाठी आता तुमचा माझा सर्वांचा जन्म झालाय कारण या सरकारनं शिंदे फडणवीस आजी दादाच्या सरकारनं भरभरून तुम्हाला आता सगळा विकासाचा पर्व या ठिकाणी दिलेला आहे आणि तुम्हाला सगळ्याला पुढची वाट विकासाची चालण्यासाठी एक दिशा एक ताकद आणि एक शक्ती पाणी हीच ताकद आहे इथं पाणी आहे तिथं मोठा नेता झाला पसंतदादा मुख्यमंत्री झाले कृष्णा काटातलं पाणी राजाराम बापू मोठ झालं कृष्णा काटातलं पाणी शंकरराव मोहिते पाटील मोहिते मोठ झालं निरा उजवा कालिव्याचं पाणी विजय दादा उपमुख्यमंत्री झाले तिथलं पाठ पहिलीकडे बारामतीला तर किती मोठं हो काही कळलंच नाही मोठं होऊन मोठं काढवाशे राहिले ते आपण स्वर्गीय आबासाहेब तथाबा भाई गणपतोजी देशमुख ते कुठंही चुकले त्यांची व्यक्तिगत म्हणून त्यांना आज इमानाचं बंधन या ठिकाणी मी करतो चुकला ते त्यांचा पक्ष चुकला आणि ज्यावेळी पक्ष चुकत असतो त्यावेळी राजकारणात किती बुद्धिवान आणि किती कसला माणूस असला तर त्याला कर्तृत्व दाखवत येत नसत आज या ठिकाणी आबाणी भाषण केलं खासदार साहेब होते आबा बोलता बोलता बोलले मला मी बघत होतो काय काय आबा बोलतो काय काय आबा <laughs> नेहमी बोलायला चलाक वागायला चलाक सगळीकडे थोराताच सांगितलं थोराताची नऊ वर्ष सांगितलं आठवल्याचंही बर आहे म्हणून सांगितलं थोड काय कोण खासदारी तर झालं का लागला आणि शरद पवार पहिल्यांदा झाला दुसऱ्यांदा विजयसिंग मोहते पाटले झाला आणि तशी गेली आम्हाला मला आणि मी बाई गणपत त्यावेळे थोडा आबा त्या गटात काम करतो मी बाई गणपत एका बाजूला आम्ही पाण्याचा प्रश्न बोललं म्हणलं ना हळू अरे गणपतराव मला वाटत नाही त्या काय धरणात आता पाणी शिल्लक राहिलं बाहेर आलं आमचं मातार म्हणायचं चला तुम्ही नको ते विषय काढायला होता म्हणा धरणात पाणी नाही सांगितलं ना आता आयला आबा नाही पाणी मिळवलं तर राजाला पाठवायचे अवघा वेळ येणार आहे पाणी आपल्याला मिळणार पंचान साल उदर पंचाण्णव तुम्ही सगळ्यांनी मला तिनका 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 मत देऊन मत देऊन प्रेम करून काय काका म्हणले दीपक आबा पंचान्न बोलायचं ना बोला तिकडे होता कारखान्यात चर्मन झाल्यामुळं त्या स्टेजवर होता खरं ते खरं आणि काकी माझ्या समोर पाच साडेपाच वाजले काही बाबा येईल म्हणून पाटील जिल्ह्या मतदाना दिवशी मी जवळत होतो तोटाव विचारा हातवर करा खरं कुठ हात वर करा पूर्ण दिवस काढला पुत्र चावलं मला <laughs> ठोक लागल्या उड्या त्या लिंबाच्या झाडा खाली बसलो कट्यावर पाल टाकून पावडर शपथ दादा तुमच्या शपथ एक चिठ्ठी माझ्या पालावी गेली <laughs> दिवसभर उन्हाचं तापत तापत बसलो काकीनं त्या अन्या मसगौडाकडे गपचिपे दोन डबा असं दिले त्याला गपचिट्टी तर खा म्ह पाणी पी म्हणा काकील्या भाकरी खाल्या पाणी चिडू येते झालं सगळं झालं वाड्यात आलो काक्या पडू जातो काक्या म्हणजे कसं वाटतं काक्या आमदार म्हणून पाया पडायच म्हणजे पाणी आवाय ते फालतो तुम्हाला बोलायला आयुष्य गेलं तीस अडतीनशेवर मत मिळत नाही जावळ्यात अठराशे मताचं नीट जवळ्यात मिळालं माणूस तर भेटले नाही काढून भेटले नाही आणि मताला माणसं जायची आबा तिकडे करून घे गे। माणूस गेला मला असं आता आपण जाऊया असं करायचं ओके बघा मी नाही आपण आता विनोदाचा भाग सोडला सगळा भाग सोडा परंतु पाण्याच्या चळवळीत पहिल्यांदा खऱ्या अर्थानं हृदयात कुणी भगवंताला विजयानंतर तोच पहिला आमदार होता ज्या आमदारानं पाणी प्रश्न मांडायला वसंतदा पाटील पाठ भरणारे मंत्री असणार समोर सुरू केली <laughs> पहिले यश मिळालं मेहमदा फटावी असा गावच कल्याण आणि दुसऱ्या यशाला काका साहेबानी आणि आप्पासाहेब पाटील माझे चुलत भाव मुंबईला गेले दुर्दैवानं काका साहेबांच निधन झालं तिथंच या तालुक्याचा पाण्याचा पहिला खात झालेला आहे तो घात दिवस पाण्याचा जिथं काका साहेबांनी घात दिवस मित्र तो घात जीवन केला ती काका साहेबाचा चेला शाळाजी पाटलानं पंच्याण्णवला हो जीवन केला आणि पाणी साहेब घर आणायला आमदार तो आहे काँग्रेस पक्षाचा सरकार आलं होतं शिवसेनेचं मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले होते उपमुख्यमंत्री फडणवीस आपले मुंडे साहेब झाले होते आणि एका बाजूला सगळी सरकार तिकडे असताना समोर दिसतोय ती फोटो दिसतोय वंदन करतो हिंदुर्दय हृदय सम्राटांना तालुक्याला पाणी द्यायचा आदेश केला की हिंदू हृदय सम्राट आणि मी हिंदुरावजी नाईक निंबाळकर गगनगिरी महाराजांचं पत्र घेऊन आदेश काय होता भाषा काय दार म्हणायला म्हणे माझे मुख्यमंत्री <laughs> मनोहर जोशी आहे बी अस बघितलं म्हणे काय करतोय काय बे वर्षा खर काय पाणी द्यायचं बीच्या पानगडी चालली आहेत सगळ्यात जास्त सांगुल्याला पाणी द्यायचं नाही दिल तर दुसऱ्या दिवशी बाजूला व्हायला म्हणा जातो वर्षा पंचावन्न हजार एकर ते पाणी या टेम्पूचे काँग्रेस पक्षाचा सगळे अपक्ष आमदार होते सरकारला पाठींबा दिले राजेंद्रात ते वीस हजार एकर आर आर पाटील सात हजार एकर बत्तीस हजार एकर खानापूर आणि पंचावन्न पाणी म्हैसाळ पाणी आपल्याला इंदुरावजी नाईक निंबाळकर कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाल्यानंतर सरकार कोणाचं मला माहित नव्हतं ते कार्यालय माझं मेल जात होतो बसत होतो कागद बघत होतो फाईल बघत होतो नेते हिता करू नेते असं करू आज या फळा जिद्द महत्वाकांक्षा तरुणाला मी अवश्य सांगते जिद्द जर तुमच्या मनात असेल तुमच्या भावना जर प्रामाणिक असते आणि एखाद्या विषयाविषयी तुमच्या हृदयात जर प्रामाणिक कळत असेल कोणतीच गोष्ट जगाच्या पाठीवर अशी नाही की ज्यात यश कोणतीच गोष्ट उभा राहायला आणि भाषण करायला लागलो गाडीत माझ्या भाऊ होत तालुका आणि पाण्यास एवढं एवढं मी बोलातो ताड काढ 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 इकडून ते तो इकडून मसाळातून कालव्याचं पाणी आणतो ही पाणी आणतो ती पाणी आणतो भाव म्हणून उद्यापासून मी तुमच्या गाडीत काय <laughs> बसलो अ काय झालं म्हणला तुम्ही काय चंद्र सूर्य अजून देऊन जा राखले म्हैसाळ बी असते कुठं उजनी आणणार हे आणणार काय आणणार आम्हाला इथं राहायचंय दादा पाणी आमचा तुम्ही बोबडे पडला झालं मुंबईला जाऊन बसायला म्हटला भाव देवासोबत सांगतो म्हटल्यात आता एक काम राखत नाही म्हणलं सगळी कामं तुम्हाला मी करून दाखवतो म्हणून आल्या तुमच्या पायाच दर्शन घेतो दिवस मला असं बोलतो आणि घडलं शाजेबा पूर्ण खासदार साहेब त्र्याण्णव साली सांगोला तालुक्याच्या तमाम जनतेनं पाण्यासाठी जो लढा दिला आणि जो प्रचंड मोठा मोर्चा काढलेला होता ज्या मोर्चात दहा पंधरा हजार नुसत्या माझ्या वहिनी होत्या पन्नास साठ सत्तर हजार माणूस सांगवण्यात कुठं त्याच चळवळी पासून पाण्याची सुरुवात झाली आणि त्या सभेने इथं शेवट झाला आता पाणी कुठं पाणी तुम्हाला चौकट देण्यात पाणी आहे तिथं पैसा पैसा लागा खिसा खळकाळा लागतो खिसा खळकाळायला लागले का बुद्धी चालायला लागते बुद्धी चालायला लागली का पुढचा उद्योग सुचायला लागतोय तालुका असा बारामती माळशऱ्या सोडून असा सडा घेऊन जाऊ आजी दादाचं सुद्या सहकार्य झालं दादाकडे आपण जाऊ तुम्ही बारामती त्याच चांगले केले आणि आम्हाला शिकवा आम्हाला आमचा सामोरं करायचं चांगल्या माणसाच्या आदर्श दादा हा प्रचंड कार्यक्षम आणि दिशा असलेला माणूस साहेब मुख्यमंत्री असताना नेहमी बारामंत्री पण दादाकडे ज्यावेळी कॅबिनेट मंत्री बदल दहा वर्षात तालुका का नकाशा बदलला साहेबिकडे तिकडे विकास दिसायला लागला रात्र दिवस आजी दादाने कष्ट करून स्वतः त्या तारो त्या ठिकाणी सोडू जर मग आजी दादाने आपले नेते जायचे करू शकताय तर तुम्ही का करू शकत नाही मी का करू शकत नाही दीपक आबा करू काय हिंमत बाजूया मित्रांनो हिंमत बांधल्याशिवाय कुठली गोष्ट होणार नाही आणि आजही तुम्हाला मी सांगतो या ठिकाणी कोण काय म्हणेल उद्या म्हणेल काय नाही आबासाहेबांची एक सांगची प्रशासकीय मान्यता होती त्यांना मंत्रिमंडळातल्या त्यावेळेच्या माणसांनी कसलही सहकार्य अजिबात न केल्यामुळं रद्द झाली तशीच पडलेली आम्ही जीवन केली आणि पहिली दोन वर्ष थोडी आमची अशी तशी आज तुम्ही सगळी म्हणता आणि म्हणजे या ठिकाणी पन्नास खोटे एकदम ओके तस काय वाटत मी बोमलू सांगत होतो आल्यावर अरे पिवायला आहे ना त्या तुमचं डोकं फिरलं का डागायला लागते का तुम्हाला लोकांशी म्हणते लोकांना काय करते म्हणते सात हजार खोके सांगोला ओके साडेपाच हजार खोक्या दीड हजार खोके आपण सात आठ महिन्यात विन खासदार साहेब करतोय आकडा असा देतो तु तु तुम्हाला माटक्याचा राफ दिशे लिहाला लिहता सुद्धा आला ना पाहिजे अंजी बसलाय का <laughs> ते आबा बांधला बापू बांधला राष्ट्रवादीवर शिवसेना लय अशी झाले कारण का झाले काय नाही अष्ट्यात्तर सालापासून आम्ही दोघं जोडीदार आम्ही भांडू किती पुन्हा मिठ्या मारल्या किती पुन्हा भांडू किती पुन्हा किती मिठ्या मारल्या काय काळजी करू नका तुम्ही भांडवेत तेवढंच आणि मिठ्यावे तेवढेच मारो पण तुमचं गबा आता पिनोरला घालवल्याशिवाय देतो म्हणजे एवढ्यासाठी देतो की त्या घराचा मला कुठल्याही पैसे द्वेष नाही त्या घरात राग नाही नातू आहे ती माझ्या पोराच्या वयाच्या आहे ती पण पक्ष तुम्ही सोडा तुम्हाला खांद्या घेऊन ही शहाजी पाटील नाचल्याशिवाय राहणार नाही जर तुम्ही तांबडं फोटो आणाल तर तुम्हाला आता इथून पुढं आमच्या तालुक्यात पंचावन्न वर्ष तांबड्या फडक्यात आमचा घात केलाय आता तांबडं फुडक पडवा आपल्याला आनंद आणि आपल्या पाठीत खंजीर हाताने कुटसून घ्यायचा एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा निवडणुका येतात जातात पद मिळतात पद निघून जातात पदाचा मी कधी के अहंकार केला नाही बघा बा इथे साक्षात दादा आबा झिटवलो माझ्या म्हणजे तडा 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 जे बोललो <coughs> आमदार केले लाज वाटत नाही लोंगेवर बटेल बसाय त्या पात्र्यात बसताय काही करताय लोकांना भेटते कापडं घालावं त्या आंघोळ करून नीट भेटावं लोकांना करावं आता बोल आबा आयुष्यात आलंच नाही तर मी करू कस जी जे बाळपणा बस आल ती मला द्या म्हणलं मला त्यात करत नाही बोलले आबा मी शेतकऱ्याचा राणावनात लोळ्याला पोरला माझ्या मनाप्रमाणे पण एवढं वचन तुम्हाला देतो करणार नाही खासदार साहेब म्हणजे लहान भाऊ दीपक बाबा माझे लहान भाऊ खांद्याला खांदा लाव आज त्यांच्याबरोबर बरोबर निश्चितपणाने या तालुक्याचा विकास केले आज दिवसच हा निवडला सभेसाठी एवढ्यासाठी ज्याने हे सगळं दिलं आपल्याला भर भरभरून दिलं गुवाहाटीला मी गेलो होतो कशासाठी गेलो होतो मला माहीत होत खंबीर नेतृत्व असलेल्या एकनाथ शिंदेच्या पाठीमाग गेल्याशिवाय सांगोना तालुक्याचा विकास होणार नाही आणि यासाठी घरात मारून पहिल्यांदा तुमचा ह्या शाळांनी मावळा सगळ्या काटे सुरतला पोचला होता आणि माग त्यांची वाट बघत होता या कवा यायचायतवा मारुली मला कोणाला मारायचं आहे त्याला मी गंभीर आहे छत्रपती या रक्ताची आवडत आली आणि आज त्या माणसाचा वाढदिवस आणि या वाढदिवसासाठी ही मी जाहीर सभा या ठिकाणी केली साहेब इथूनच तुम्हाला तालुक्याच्या जनतेच्या वतीनं वंदन करतो वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या तालुक्याच्या जनतेच्या वतीने शुभेच्छा देतो आम्ही बसलोय तिकडे तिघा <laughs> तिघाची ती त्यामुळे काय काळजी करू नका पुन्हा ह्या तिघा पुढं महत्वला अजूनही काम तमाम करेल सगळ्या महाराष्ट्रात <laughs> फक्त अंत्यत्र बाळासाहेब ठाकरेंचे पहिले निर्णय घेऊन टाकला होता त्याच माणसाच्या पक्षाच्या उद्याची निवडणूक लढवायची चौदाला पडलो पण शिवसेनेचा लढलो शिवसेनेचा भक्त आहे हिंदू हृदय सम्राटांचा भक्त आहे आणि त्यांनी भरभरून या तालुक्याला दिलं याचा मी साक्षीदार आहे तोच वारसा आज एकनाथजी साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आजी दादानी चालवलं जलसंपदा खातं देवेंद्रजी फडणवीसांनी भरभरून सापवण्यासाठी असं मोकळं सोडून ठेवलं होतं बापो काय पाहिजे काय घ्या बघत होते एवढ्या दिलदार मनाचा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला भेटला म्हणूनच हे सगळं झालं जास्त वेळ घेत नाही एवढंच बोलतो जे केलं ते तुम्ही दिलेल्या शक्ती मुळे ताकद दिली ती तुमची तुमचं उपकार अनंत पिढ्याचं माझ्यावर माझ्या खंडाने माझ्या येत्या आणि जे दिलंय पाणी त्याच्यासाठी सगळ्यांनी मनापासून कष्ट करा आणि आपली सागोल्याची भूमी हिरवे गा सुबुजलाम सुपलाम करा बंगलं होद्या गाड्या द्या मर्चंडीज गाड्या द्या टोयाटो गाड्या हो्या सगळीकडे करून टाका एवढ्याच साधी पाणी आणलंय जय हिंद जय महाराज धन्यवाद